नमस्कार, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण खमंग आणि खुसखुशीत असे पोहे बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचे आहेत, आपल्याला अर्धा किलो पोहे घ्यायचे आहेत आणि ते पोहे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही या पद्धतीचे जर पोहे बनवले तर हे पोहे संध्याकाळपर्यंत कडक होणार नाहीत, वातड होणार नाहीत, एकदम मऊसूत असे पोहे राहतील. तुम्ही ह्या पद्धतीने पोहे नक्की बघा आणि हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमचे जर पोहे वातड होत असतील तर ते किंवा कडक होत असतील तर त्यासाठी काय ट्रिक आहे ते समजण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. तर मी काय केलं आहे, कोमट पाणी आहे, त्या कोमट पाण्याने हे पोहे पाणी टाकलं होतं आणि दोन मिनटं पाणी मी तसंच ठेवलं आणि नंतर मी त्यातलं पाणी काढलं आणि नंतर पोहे मी पाच मिनटं तसेच कुंड्यात ठेवले. त्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक अशा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तुम्ही उभे उभा पण कांदा कट करू शकता, नाहीतर आडवा पण कट करू शकता. चौकोनी पण करा, नाहीतर उभा पण करा, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. काही जणांचे पोहे काय होतात, वातड होतात, सुटसुटीत होत नाहीत. तुम्ही ह्या पद्धतीने पोहे जर बनवले तर तुमचे पोहे नक्की सुटसुटीत होतील. आपण आता कांदा कट करून घेऊया. आपण बारीक पातळ असा कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मिरची घ्यायची आहे. मी जास्त तिखट नाही बनवत, कारण आमच्यात जास्त तिखट खात नाहीत. मी एकच मिरची वापरली आहे. इथे तुम्ही जर तुम्हाला जास्त जर तिखट हवा असेल तर चार मिरची वापरू शकता. आणि तुम्ही कांदा म्हणजे मिरची आहे ती पातळ चिरा, म्हणजे जास्त झणझणीत पोहे होतात. त्यानंतर मी गावरान कोथिंबीर देशी आहे, आपल्याला चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर पण आपली मस्त अशी हिरवीगार चिरून झाली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पोहे बनवण्यासाठी एक मोठी अशी मी कढई घेतलेली आहे. कढई जरा कढई जरा जा जाडबुडाची घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं तर पोहे वातड होत नाहीत, कढईला चिटकत नाहीत. मग कढई गार झाली की आपल्याला गरम झाली, गार होती ती गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे, तेल गरम झाले की आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. जास्त चॉकलेटी पण शेंगदाणे होऊ द्यायचे नाहीत. साधारणतः थोडंसं ते फुटले की शेंगदाणे आपले बनवून तयार होतात. आता आपण काय करू, हे तळलेले शेंगदाणे आहेत ते आपण आता जे पोहे भिजत ठेवलेले होते ते सुटसुटीत झालेले आहेत, त्या पोह्यामध्ये आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. म्हणजे तेल आहे ते पोह्याला पण लागतंय आणि तेल जर आपण तेलाचे शेंगदाणे प्लेटमध्ये काढले तर प्लेटला पण तेल चिकटतं आणि त्या तेलाचा वापर पण करता येत नाहीत. त्यापेक्षा आपण या पोह्यामध्ये शेंगदाणे काढले तर काय होतं, पोह्याला पण तेल लागतं आणि त्याच्यामुळे तळताना जास्त तेल लागत नाही. त्याच्यामुळे हळद वगैरे सर्वत्र सेम प्रमाणात पसरली जाते. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करू. सुरुवातीला मी मोहरी टाकली आहे, नंतर जिरे टाकले आहे, नंतर आपण बारीक कट केलेला कांदा त्याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये टाकलेला आहे आणि उलथाण्याने आपण तेलात कांदा परतून घेऊया. त्यानंतर कांदा व्यवस्थित असा आपल्याला परतायचा आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाही. कांदा जर कच्चा ठेवला तर पोह्यांना थोडासा वास येतो कच्च्यापणाचा. त्याच्या त्यानंतर मी कोथिंबीर तेलात टाकली आहे. कोथिंबीर तेलामध्ये टाकली तर खूप छान असा फ्लेवर कोथिंबीरीचा येतो आणि त्यात ही देशी कोथिंबीर असल्यामुळे जसा धने टाकल्यानंतर वास येतो तसा कोथिंबीराचा कोथिंबीरीचा पण खूप छान वास येतो. त्यानंतर आपल्याला एक चमचा हळद टाकायची आहे. नंतर मी मिरची टाकली आहे. हा माझ्या कुंडीत लावलेला कढीपत्ता आहे. तो कढीपत्ता पण आपल्याला फोडणीमध्ये टाकायचा आहे. कढीपत्त्याशिवाय फोडणी आहे ती पूर्ण अपूर्ण आहे. त्यासाठी आपल्याला इथे कढीपत्ता हा वापरायचा आहे, कारण कढीपत्त्यामुळे खूप छान अशी चव येते आणि पोहे खायला पण खमंग होतात. आता मी काय केलं होतं, सुरुवातीला पोहे कोमट पाण्यामध्ये दोन मिनटं पाण्यात सहित ठेवले होते, नंतर पाणी काढून परत नंतर दोन मिनटं ठेवले होते. त्याच्यामुळे पोहे असे मऊसूत आणि सुटसुटीत झालेले आहेत. आणि ते पोहे आणि त्याच्यामध्ये मी तळलेले शेंगदाणे पण टाकले होते. ते पोहे आपल्याला आता कढईमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर वरून आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी अर्धा चमचा मिठाच्या बरणीतलं मीठ टाकलेलं आहे. एक दोन मिनटं आपल्याला ते पोहे तसंच ठेवलेले आहेत, कारण वाफेखाली खालचा कांदा पण भाजला जातो राहिला असेल तर. आणि नंतर मीठ पण टाकलं होतं. आता हे सर्वत्र जे आपण कांदा, मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता ज्याची फोडणी दिली होती, जिरी मोहरी, असं सर्वत्र कढईमध्ये सर्व परतून घेऊ. म्हणजे या पोह्यांना सर्वत्र हा मसाला व्यवस्थित असा लागला जाईल आणि तुमचे पोहे खमंग खुसखुशीत होतील. काही काही वेळा काय होतं, प्रत्येकाची पोहे भिजत ठेवण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे खूप चिकट असा पोहे होतात आणि ते पोहे खायला पण छान लागत नाही, एकदम चिखलासारखे होतात. असे जर सुटसुटीत पोहे हवे असेल तर तुम्ही या पद्धतीने पोहे बनवा. तुमचे पोहे अगदी संध्याकाळपर्यंत ताजेतवाने आहे असे राहतील. फक्त ज्यावेळेस आपण पोहे खाणार आहोत त्यासाठी तुम्हाला कढईमध्ये ते गरम करावे लागतील. थोडं गरम पड गरम केलं की त्या पोह्याची चव जशी सकाळी केली होती तशीच सेम लागते, अजिबात वातड निबर होत नाहीत. वरून मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली आहे आणि अजून व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर पण सगळीकडे व्यवस्थित पसरली जाईल. आता महत्त्वाचं आपल्याला काय करायचं आहे, पोहे करून झाली की आपल्याला त्याच्यावरती झाकण एक पाच मिनिटं ठेवायचं आहे. आणि त्यामुळे काय होतं, झाकण ठेवल्यामुळे झाकण ठेवल्यामुळे काय होतं तर पोहे व्यवस्थित असे वाफेवर आपल्याला वाफ राहिल्यामुळे व्यवस्थित शिजले जातील. आणि नंतर आपल्याला झाकण काढायचं आहे आणि परत आपल्याला हे पोहे परतून घ्यायचे आहेत. अधूनमधून हे पोहे आपल्याला परतत राहायचे. अजून एकदा आपण झाकण ठेवूया, म्हणजे एकदा का वाफ खाली राहिली की पूर्ण पोहे खूप छान एकदम खुले खुले होतात, सुटसुटीत होतात. तुम्ही बघू शकता आता किती सुटसुटीत आणि छान असे पोहे आपले बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे पोहे तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तुम्ही बघा किती मऊसूत तसे पोहे आपले बनलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुमचे पण पोहे असे खमंग खुसखुशीत होतील. आणि तुम्ही या पद्धतीने पोहे बनवले तर पोहे अगदी सकाळी बनवलेले तसे दिवसभर एकदम असे मऊसूत राहतील. ह्या पद्धतीने तुम्ही तुमचे पोहे नक्की बनवा आणि आमची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला सांगा. आणि आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.